श्री शिवलीलामृत अध्याय 11 वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे श्रुत म्हणे शौनकादिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्याची वंदिती शुक्रादी सुरगण जो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु अथवा षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून या त्यावरुनी भरिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे कंठी बांधावे 32 मस्तका भोवते 24 सहा सहा करणे पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष पंचमुख पाषाण अष्टमुख दशमुख लक्ष्मीकारक सकल मंत्र सुफल देख रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एका ते ये विषयी काश्मीर देशीचा रूप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर लांच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पे सुंदर पतिव्रत मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाविजे कामिनी सुद्धा सौभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार भक्त वक्त क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाविजे श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान सापेक्ष उदार पूर्ण काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेनानी प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजाताची राजपुत्र नाम सुधर्म प्रधाजनात्मक तारका नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी बाळे होनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या पंचवर्षी दोघे कुमार लाविले वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चेती सर्वांगी आवडे सर्वांता एकांत श्रवण करती शिवलीलामृत बोलती शिवनामावली नित्य पहावे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान यास काना आवडे वज्र वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे विभूती पुसुनी रुद्राक्ष काढीती मागोती वस्त्रे भूषणे लेवविती हे ते सर्वांची ब्राह्मणाशी अर्पिती घेती मागोती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परिते न सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताक्रांत म्हणती काय करावे आता तो उगवला सुकृत मित्र घराशी आला पराशर सवे वशिष्ठ ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जाणिता त्रिकालज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वरिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र नेले केले जेणे केले जेवी मनुष्याची वागती अपार तैसेची पूर्व होते रजनीचर ते पितृ कैवारी समग्र जाळिले सत्र करून या जनमेजये सर्प सत्र केले ते आस्तिके मध्येच राहविले पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणाधिक.
विरंचीस दाटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वमित्रे. तेवी पितृ कैवारी पराशरे वादी जर्जर पे केले. ती सांगावी सुमूळ कथा परी विस्तार होईल ग्रंथ या लागी ध्वनितार्थ बोलितो आता कळले पाहिजे निर्धार. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगींद्र तो भद्रसेनेचा कुळगुरु निर्धार. घराला जाणूनी राव प्रधान समोरे घालती साष्टांग नमुनी घराशी आणि ती षोडोपचारी पूजिती भावचित्ती विशेष समस्त वस्त्रे भूषणे देऊनी राव विनोई कर जोडूनी म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे नावडी वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणाशी इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्रा गज वाजी आणि समग्र अरुडावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करती हे आम्हाशी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीशी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांशी नाही कुठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वरांगना मनोहर महानंदा तियेचे त्या ग्रामीचा होते होची तोची भूप पृथ्वी माझी निसीम स्वरूप ललिताकृती पाहुणे कर्दम तन्मय होऊनी नृत्य करीत जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्य पार नाही तिच्या रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जीच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्य रत्नपर्यंत राजस चंद्र रश्मी प्रकाश शय्याजीची अभिनव दिव्य भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गो महिष खिल्लारी बहुत वाजी गज घरी बहुवस दासदासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर जिचे गायन करिता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखता सकल रूप डोलविती मान तिच्या भोग काम इच्छुन भूप सभाग्य इति घरा वेश्या असूनी पतिव्रता नेमिला तो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेशी अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवाशी याचक म्हणे जे जे इच्छित ते ते महानंद पुरवित कोटी लिंगे करवित श्रावण माशी अत्याधरे एक भद्रसेन सावधान कुरकट मुरकट मर्कट पाळिली प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकवी कौतुके आपुले जे का नृत्यकार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने करी शिवलीला लीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंद करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंद त्याशी सोडून नृत्य करवी कौतुके करुणी त्यांच्या गळा कपाळी जाण. विभूती चर्ची स्वहस्ते व तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावया लागोनी सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्यांचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते दवा. पूजा करून स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊनी म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी म्हणून आनंद घन नमन करी तयाशी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पदीन 3 दिवस पूर्ण संपूर्ण दाशी तुमची झाले मी. तयाशी ते मानले सवेची त्यास दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंद तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळूनी. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊनी तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे एरीने आवश्यक म्हणून ठेविली नृत्यकारी नेऊनी. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावे अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञेवरून नृत्यशाळेत लागला अग्न. जन धावू लागली बहुत चहूकडून. एकची हाक झाली तिस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरली तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुरकुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुषे सौदागर महानंदे प्रीती ते दवा प्रती ते दवा. म्हणे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदे घाबरे ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या अति लाघवी उमारंग. तो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणून या. ऐसे देखता महानंद बोलविले सर्व ब्रह्मरुद्र लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्व ही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करुनी भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महायोगी.
महाजोगी चंद्रकळा त्याचे शिरी नीलकंठ खट्वांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांगी वैशिष्ट्य फणीवर दशभुजा मिरविती वरचेवर कंदुक झेलित ते विदहा भुजा पसरून अकस्मात महानंदेस झेलून धरित हृदयकमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरुनी विमानी बैसवी दयाळा माता बंधू समवेत. महानंद विमानी बैसत दिव्य रूप पाहुनी त्वरित नगरा समवेत चालिली. पावली सकल शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैसी तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक तेथे जेथेची गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सुरतरूंची वने अपार सुरभीची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली जेथे बोसनता बोलती शिवदास ते हे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाथ. महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्यास पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लावतील बहुतास उद्धारतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण म्हणे तुके मी धन्य धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलता पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या बहुत करीती नवस एवढास पुत्र आहे आम्हास परम प्रिय कर राजस प्राणहुनी आवडे बहु तुमच्या आगमनेवरून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हाशी ऐकला वाटेल दुःख हे सभा सकलिक दुःखर्णवी पडेल पे प्रत्यक्ष प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगासे येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहुनी विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेना म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुमच्या पुत्राशी 12 वर्ष पूर्ण झाली असती जाण आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल. या समयाशी रावा एकता धरणीशी मूर्छा येऊन पडियेला अमात्य सहित त्या स्थानी दुःख घरी गेले हळूनी अंतपुरी सकल कामिनी आकांत करीती क्रोश धरुणी हाहाकार करुणी हाहाकार वक्षस्थळ पीठी नृपवर. मग रायाशी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठ न सोडी धीर एक एक सांगतो विचार. हे पंचभूते नव्हती समग्र शशीमित्र नव्हते हे नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरद जागर अहम ब्रह्मा म्हणून या ते दोन्ही माया सत्य तेथून चालले महतत्व. मग त्रिविध अहंकार होता शिव इच्छे करून या सत्व असे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टिकर्ता दुर्हीन तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण. एरू म्हणे मज नाही ज्ञान. शिव म्हणे तया लागून चारी वेद उपदेशिले. चाहू वेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनीत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी अनेक थोर नाही साधन. या रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय एकती पढती त्यांच्या दर्शनी जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्र सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषी पासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नशेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शनी तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार. ओस पडली भानुपुत्र नगर पास सोडून यमकिंकर रीती हिंडू लागले. मग यमे विधी लागून पुसून अभक्ती कृत्य निर्मिले दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचारली. त्याशी मच्छर वाढविला विशेष. वाटे करावा शिवद्वेष. तेने हे जाऊन यमपुरीस महानगरी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पयुषी होती. नाना रीती जाचनी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे तया लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्याशी कुंभीपाकी घालावे त्याशी रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अयुध रुद्रावतार वर्तने करी. शिवावरी अभिषेक धारा धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापुनी दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुनी अभिसिंचन पुत्रा करी नित्य सदा सहस्र वर्तने पूर्ण. शोनीपाळा करी सप्तदिन राये धरिले दृढ चरण. सदगद होनी बोलत सकल ऋषी रत्नमंडित पदक. स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी तो आचार्य तत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगती ते बोलावणी. आताची आणि तो आरंभी मग सहस्र विप्र बोलावणी. ज्याशी रुद्रानुष्ठाने भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परधारा आणि परधन त्यास वामनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेले प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठा घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रुनी स्थापिले. स्वधुर्णीचे ललित भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जितरले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मांडिले सहस्र संख्या झाले दिवस. सातवे दिवशी माध्यान्हिक आला चंडास. मृत्यू समया येत धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकार रुद्रोदक शिंपुनी सावध केला राजनंदन. त्यासी पुषित वर्तमान वर्तले त्याची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खंदिरागारासारखी तो मज नेऊनी घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्याशी साम्यता कमळ कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत मंथ सहारीती भस्मांगी व्याघ्रंबर दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज घेऊन मज सोडविले तोडून बंधन. त्या काळ पुरुषाशी धरुनी तरी न करीत ताडन गेले ते येशे पुत्रमुखीचे एखादा उत्तर. भद्रसेन करी जय जयकार ब्रह्मणाशी घालती नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबड लोळे शिवनाम गर्जत तयवेळी वेद सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंख गर्जे अवघ्यात थोर मुखध्यायी महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती अनेक वाद्यांचे गजर. शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर शयनापार वाजवी चंद्रनना धडकती भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षोडश अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणूनी अर्पी ब्राह्मणांसी दक्षिणे लागी भंडार मुक्त केले राजेंद्र. म्हणे आवडे तितुके भरा एकसरी मागे पुढे पाहू नका. सर्व याचक गेले तृप्त पुरे पुरे हेची ऐकती मात धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरून स्वरधुनी तो की श्वेतोत्पले मृडानी रमण लिंग अर्चिले की निरदैवास सापडे चिंतामणी. शुद्धिता पुढे क्षीराब्धी नेये धावनी ते कमलोद्भवनंदन. ते क्षणी नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती नंदन. औपपाधिक कमलायु हृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्यते जे का सर्वाते तो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्याची चतुर्दिश करत कमाळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमल भवांड मोडून पुनःसृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकित नयने दंडे ताडील शुक्राधिका तो नारद देखुनी तेच क्षणी कुंडातून मूर्तिमंद निघे अग्ने दक्षिणाग्री महापत्य आहवनी उभे टाकले देखता पराशराधी सकल ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावनी धरिती चरण ब्रह्मानंदी उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमती षोडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडून म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू त्रिभुवन गमन तुझे सर्व काही देखले सांग पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण.
रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत ऐकाते तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होताशी भद्रसेन नंदन. त्यास 10,000 वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चयी तो सार्वभौम होतील तत्वता. रुद्रा महिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्त पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते हे महापुण्य निरसोनी सहज. 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपरावे कष्टी बहु. मग उभा टाकून वृत्तांत कर जोडून स्तवन करीत हे अपर्णावर्ध निगम निग हिमनगजामात अपराध न कळला घडला हा ऐसे नारद सांगता. ते क्षणी राये पायावर घातली लोटांगणी अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होई तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही ते तो येथेची झाला मुक्त. त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्ध्यान पावला आनंदमय शक्तिनंदन. राहे शतपद्य धन देऊनी तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला ते भद्रसेनाख्यान. जे पडती त्याशी होय आयुष्य संपत्ती ज्याशी काळ न बाधे अंती वंदुनी नेती शिवपदा दश शत कपिला दान. एकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती. श्रवण करिता हा अध्याय त्रिकाल वाचिता गंडांतर दूर होती. यावरी कलियुगीत निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धार. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधान समवेत राव जाता जाता जाना जाता झाला तपोवन शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला विमानी बसवून त्वरित राव प्रधान गेले मिरवित विधी लोक वैकुंठ वास बहुत स्वइच्छेने करुणी राहिले. शेवटी शिवपदाशी पावनी राहिले शिवरूप होऊनी. हा 11वा अध्याय जाण स्वरूप दवा एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्व ठाई. जे येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. जे निंदी तो चांडाळ निशेष त्याच्या विटाळ न व्हावा. त्यास प्रवसोनी वांज झाली माता त्याच्या संगती न धरावी तत्वता. त्याशी संभाषण करिता महापातक जाणीजे ते आपल्या गृहास न आणावे. आपण त्यांच्या गृहस्थानास न जावे ते ते त्या जावे जीवे भावे. जेविल सुशील हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष तो मूर्ख बैसती त्याची पंक्तीस त्याची मृत्यू आला या गोष्ट झाला या गोष्टीस संदेह काही असेना. असे सर्व भावे निश्चित अखंड पावे शिवलीलामृत. जे ना घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान त्याशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याची घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर हृदया जंब मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळकंद अभंग विटेत कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोदखंड परिसोत सज्जन खंड एकादश अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.